नमस्कार, आज आपण बघूया उन्हाळी वाळवणाचा अजून एक पदार्थ, ते म्हणजे साबुदाण्याचे डिस्को पापड किंवा साबुदाण्याचे चिप्स. याआधी मी साबुदाण्याचे पळी पापड दाखवलेले आहेत आणि साबुदाण्याचे कुरकुरेसुद्धा दाखवलेले आहेत. तर आज आपण बघूया हे साबुदाण्याचे खुसखुशीत डिस्को पापड कसे बनवायचे. तेलात टाकल्यानंतर हे डिस्को पापड अगदी दुप्पट फुलतात आणि अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत. बघू शकता, या डिस्को पापडचा तुम्ही चिवडा सुद्धा बनवू शकता आणि खूप खुसखुशीत होतात. बघा, चला तर मग बघूया साबुदाण्याचे डिस्को पापड किंवा साबुदाण्याचे चिप्स कसे बनवायचे. तर त्याच्यासाठी मी इथे भिजवलेला साबुदाणा घेतलाय. रात्री साबुदाणा पाण्यात भिजवला होता. या ग्लासाने 6 ग्लास हा साबुदाणा मोजून घेतलाय. आता 6 ग्लास साबुदाण्यासाठी आपल्याला 10 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचंय त्याच ग्लासाने. तर आता एका मोठ्या पातेल्यामध्ये गॅसवरती त्याच ग्लासाने 10 ग्लास पाणी गरम करायला ठेवणार आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पाणी गरम होऊ द्यायचं. तर आता पाणी गरम झालेलं आहे. याच्यामध्ये 8 ते 10 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतल्यात त्या टाकायच्या आणि जिरं टाकायचं. उपवासाला तुम्ही जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आता याच्यात सेंधव मीठ टाकलं किंवा तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर फक्त मीठ घालून सुद्धा तुम्ही हे डिस्को पापड बनवू शकता. आता याच्यात भिजवलेला साबुदाणा घालायचा आणि आता एकदा हे पूर्ण ढवळून घ्यायचंय. आता हे मिश्रण आपल्याला 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायचे बारीक गॅसच्या फ्लेमवरती. साबुदाणा छान शिजला पाहिजे आणि मिश्रण सुद्धा घट्ट झालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचंय. 15 ते 20 मिनिट लागतात साबुदाणा शिजण्यासाठी. आणि बघा 7 ते 8 मिनिट झाली आहेत आणि हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. अजून एक 8 ते 10 मिनिटं हे शिजवून घेणार आहे.
आणि आता हे मिश्रण 8 ते 10 मिनिट शिजवून घेतले आणि बघा अशा पद्धतीने हे आता थोडंसं पातळ वाटतंय, पण गार झाल्यावर बघा हे घट्ट झालेलं आहे. आपण जेव्हा पळी पापड बनवतो तेव्हा पाण्याचं प्रमाण दुप्पट वापरतो साबुदाण्याच्या, तर याला दुप्पट प्रमाण वापरायचं नाही, हे मिश्रण थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. त्याच्यामुळं मी 6 ग्लासासाठी 10 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता हे मिश्रण एका छोट्या पातेल्यात काढून घेतलं आणि बघा चमच्यामध्ये भरून फक्त याचे असे ठिपके सोडायचे आहेत. बघा एक चमचा भरला की त्याच्यामध्ये 2-3 असे डॉट सोडायचे आणि अगदी सावलीमध्ये सुद्धा बनवलं तरी सुद्धा हे बनतात, जास्त उन्हाची सुद्धा गरज नाही. चमच्याने अशाच प्रकारे बघा हे असे साबुदाण्याचे ठिपके सोडून घेतले आणि इथे सगळे डिस्को पापड बनवून झालेले आहेत. आता हे पापड उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी प्लास्टिकवरचे हे पापड काढून घ्यायचे, खूप सहज पद्धतीने निघतात. आणि आता उन्हामध्ये 1 ते 2 दिवस हे वाळवून घ्यायचे आणि बघा हे अगदी मस्त झालेले आहेत, अगदी सुटसुटीत झालेले आहेत, एकमेकांना चिपकलेले सुद्धा नाहीत. आणि आता हे उन्हामध्ये 2 दिवस छान वाळवून घेतलेले आहेत. तर आता इथे हे डिस्को पापड छान वाळवून झालेले आहेत आणि आता हे तळून सुद्धा दाखवणार आहे. अगदी दुप्पट फुलतात तेलात टाकल्यानंतर. तुम्ही याचा चिवडा सुद्धा बनवू शकता. नायलॉन शाबूचा जसा चिवडा असतो तसं याला फ्राय करून याच्यामध्ये तुम्ही बटाट्याचा खीस तळून, शेंगदाणे तळून, हिरवी मिरचीचे तुकडे तळून टाकू शकता आणि याचा उपवासाला चिवडा सुद्धा बनवू शकता. तर बघा अगदी तळल्यानंतर हे डिस्को पापड दुप्पट फुलताय. लग्नाच्या रुखवतामध्ये सुद्धा बनवू शकता, फक्त त्याच्यामध्ये हिरवी मिरची जिरं घालू नका. लग्नामध्ये रुखवत म्हटल्यानंतर अगदी छान पांढरा शुभ्र रुखवत हवा असतो, तर काही न घालता मीठ घालून बनवा आणि थोडंसं तुमच्याकडे खाण्याचा रंग असेल तर लाल किंवा पिवळा रंग घालून सुद्धा लग्नाच्या रुखवतासाठी हे बनवू शकता. तर इथे सगळे डिस्को पापड फ्राय करून झालेले आहेत, अगदी पांढरे शुभ्र हे डिस्को पापड झालेले आहेत, बघू शकता. खूप झटपट होणारा सोपा प्रकार आहे उपवासासाठीचा आणि रेसिपी बिघडायचं सुद्धा टेन्शन नाही, प्रमाणही अचूक आहे.
तर या उन्हाळ्याला तुम्ही सुद्धा हा आगळा वेगळा नवीन असा साबुदाण्याचा डिस्को पापड बनवून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान वाळवण रेसिपीजसाठी. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साबुदाण्याचे पळी पापड आणि साबुदाण्याचे कुरकुरे कसे बनवायचे याची लिंक दिलेली आहे, नक्की बघा.